नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे चंडिका मातेच्या मंदिरात, फिरायला आलो आहे दर्शन घ्यायला. आता इकडे आम्ही व्हिडिओ पण काढणार आहेत. हे बघा व्ह्यू कसा आहे, खूप छान एकदम, किती छान आहे बघा मंदिर, किती मस्तपैकी आहे, खूपसूरत एकदम. बघा किती मस्त वाटतंय. हे बघा सुषमा, आणि तुम्हाला पण कसं वाटतं नक्की सांगा. हे ते लग्न वगैरे हॉल असतंय, बड्डे लग्न वगैरे सगळं होते तिकडे. हे बघा कसं मस्तपैकी एंट्री आहे इकडून वरती जायला, किती छान असं वाटतंय. आता दर्शनाला चाललो आहे आम्ही वरती. बघा बाजूला हे बघा किती मस्त आहे वातावरण, किती छान आहे इकडे. चला सगळ्यांनी आईचं दर्शन घेऊया. माता मंदिर. आणि जे वरतून एवढं छान असं व्ह्यू दिसतं बघा, खूपसूरत एकदम मस्त, किती छान सीन आहे बघा इकडे. बघा खूप छान असं निसर्ग बघा. आणि माकड बघा कसा मस्त खेळतोय बघा, हे बघा जबरदस्त, किती छान असं बघा. आम्ही त्यांना बनाना पण दिले खायला.